वाशिम जिल्ह्यातील KAMRGAON येथे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने राज्यमंत्री बच्चू कडू आले असता गावकऱ्यांना संबोधित करताना गावकऱ्यांच्या विकासासाठी सर्व तरुणांनी मस्जिद, मंदिर, हनुमान चालिसा याकडे लक्ष न देता आपली पुढची पिढी घडणाऱ्या जिल्हा परिषद शाळेकरिता एकत्र येऊन सुधारणा करावी, आपणही या कार्यात 1 लाख रुपये देणगी देऊन अशी घोषणा त्यांनी केली. सोबतच शाळेला ताला ठोकता मात्र मंदिर, मस्जिद, विहाराला ताला ठोकता का असा प्रश्नही गावकऱ्यांना केला. धार्मिक स्थळांना देणगी देतो त्याचप्रमाणे शाळेलाही देणगी द्यावी, केवळ सरकारवरच निर्भर राहू नये. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळण्याकरिता सर्व समाजातील नागरिकांनी पुढे येऊन शाळा सुधारण्याकरिता योगदान करण्याचे आवाहन राज्यमंत्री बच्चू कडू यांनी केले.
ही शक्तीस्थळं आपण ओळखलेच नाही. गावातलं शक्तीस्थळ काय आहे? सगळ्यात मोठं
शिक्षण.
शाळा. मग आम्ही किती तरुण एकत्र आलो, वर्गणी केली, शाळेतलं एखादं झाड लावलं, गावातले 10-15 पोरं चांगले शिकलेले बाहेर काढले, त्याला जमा केलं, मास्तरले शिकवताना तू शिकबाव, मी देतो तुले 5000 रुपये महिना. वाटलं कुणाले? भागवत सप्ताह तयार आहे.
केलं साहेब, ते केलं, ते वर्गणी करून
तुम्ही थांबा, तुम्हाला काही माहीत नाही, तुम्ही काही नको बोंबलू. जयंती असा ते वर्गणी करून करतो करतो. गणपती
वर्गणी करून.
शाळा, शाळेनं सरकारचं करावं, सगळं सरकारनं शाळेचं करावं आणि आपण गंजी पत्ता खेळावं. मला वाटतं तुम्ही सगळे तरुण लोक एकत्र होऊन आजचा दिवस आपण ठरवला पाहिजे. तुम्ही 1 लाख रुपये शाळेसाठी जमा केले तर बच्चू कडू 1 लाख तुम्हाला लगेच नगदी दिल्याशिवाय राहणार. करा वर्गणी थोडीशी शाळेसाठी. आपण शाळेसाठी बोललो पाहिजे का नाही? शाळा जेवढी शाळा मजबूत राहील तेवढं गाव मजबूत होईल. दुसरं शक्तीस्थळ काय? आपल्या शेती. सगळेचं लक्ष कॉन्क्रीट रस्ता, कॉन्क्रीट नाल्या, कॉन्क्रीट सगळं. आता रस्ते कॉन्क्रीटचे झाले आणि घर मातीचंच राहिलं, काय चाटाचं रस्त्याले. आपले हे शक्तीस्थळ आहे. एका इकडे अर्थकारण तयार होतं शेतीमध्ये. इथं जर आपण गट तयार केले, भरपूर योजना आहे. तुम्ही कंपन्या तयार केल्या, शेतकरी.
राहुल गावंडे, Vidarbha news, KAMRGAON.